मला थोडंसं या मंदिराबद्दल माहिती हवी होती. हे सगळं दगडी बांधकाम आहे, दगडी बांधकाम हे कधीच आहे, पुन्हा म्हणजे तुम्हाला काही माहिती आहे का, हिस्ट्री काय आहे या मंदिराचं बांधकाम कधी झालेलं आहे?
बांधकाम पांडवकालीन झालेलं आहे.
पांडवकालीन बांधकाम आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वाडेबोल्हाई या ठिकाणी बोल्हाई मातेच्या दर्शनासाठी आणि मी तुम्हाला दाखवत आहे रोडवरती उभा आहे, पाठीमागे दिसते तुम्हाला ही बोल्हाई मातेची कमान आहे. या कमानीमधून आता आपण एंट्री करणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर बोल्हाई मातेचं मंदिर कसं आहे, आतमध्ये दर्शनाची कशी कशी व्यवस्था आहे, किती जुनं मंदिर आहे, बोल्हाई मातेचं काय काय चमत्कार आहेत, काय काय इथं भक्तांकडे आपण जाणून घेणार आहोत आणि आतमधलं मंदिर सगळं सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बोल्हाई मातेचे काही वैशिष्ट्य आहेत, काहीतरी वेगळं पण आहे बाकीच्या देवींपेक्षा, ते मी देखील तुम्हाला आज सांगणार आहे. कारण बोल्हाई मातेला या ठिकाणी शेळीमधलं जे बोकड असतं ते बोकड बिलकुल कापलं जात नाही. मेंढ्यामधला जो बालिंगा असतो, बकरा असतो, तो कापला जातो. आणि या परिसरात म्हणजे पूर्ण अखंड ता हवेली तालुक्यामध्ये कुणीही शेळीचं बोकड किंवा त्याचा मा मांसाहार करत नाही आहे. या ठिकाणी बोलाईचंच मांस खाल्लं जातं किंवा बोलाईतला जो बालिंगा असतो, बोलाई म्हणजे मेंढी, मेंढीच्याच बालिंग्याचं मटण खाल्लं जातं. इथं यात्रा असते, नवस करतात खूप मोठे मोठे लोक. दररोज या ठिकाणी बालिंगे कापले जातात, या ठिकाणी ते मेंढ्यामधले बकरे कापले जातात आणि तेच या ठिकाणी लोक खातात. बकऱ्याचं जर मटण असेल तर त्या ठिकाणी या परिसरातले लोक तिथलं पाणी देखील ओलांडत नाही आहेत. असा चमत्कार देवीचा खूप आहे, भक्त लोक सांगतात. तर आपण आज खास ते दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. तुम्ही समोर पाहू शकता श्री क्षेत्र भोलाई माता प्रवेशद्वार, ही जी कमान आहे इथून आपण एंट्री करणार आहोत. आणि या बाजूला तुम्ही पाहू शकता शिरसवाडीची कमान आहे, इथून आपण सोलापूर हायवेला जाऊ शकतो, सोलापूर हायवे जवळ आहे. आणि या कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर इकडं भीमा कोरेगाव पेरणे फाटा जवळ आहे, म्हणजे नगर रोड पण जवळ आहे, असे मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि या ठिकाणी बोल्हाई मातेचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, बांधकाम कधीचं आहे काय वगैरे आपण सगळं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. तर तुम्ही पाहू शकता इथं समोरच आता आपण पोहोचलेलो आहोत बोल्हाई माता मंदिराच्या समोर. आणि या ठिकाणी सुंदर असे बांधकाम आहे, खूप जुनं दगडी बांधकाम आहे. आपण आतमध्ये गेल्यानंतर हे सर्व सविस्तर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करूया. त्या ठिकाणी समोर एक दीपमाळ आहे आणि इकडं समोर आहे भक्तनिवास. ही भक्तनिवासची बिल्डिंग आहे. या ठिकाणी पार्किंग वगैरे व्यवस्था आहे. आपण आलेलो आहेत भोलाई मातेचं जे कुंड आहे, जे डोह आहे, या ठिकाणी पाणी आहे आणि या ठिकाणी भरपूर असे भक्त पहिल्यांदा म्हणजे दर्शनाला जायच्या आधी या ठिकाणी हातपाय धुतात आणि बरेचसे लोक या ठिकाणी आंघोळ पण करतात, ओल्या कपड्यांनी त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालतात किंवा दंडवत घालतात. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भक्तांची गर्दी आहे. आज शुक्रवार आहे, गर्दी तशी फार जास्त नाही आहे. रविवारी सकाळी खूप गर्दी असते आणि दुपारी बारा वाजता आरतीला पण खूप गर्दी असते. तर हा कुंड आहे, कुंड दाखवतो, तलाव दाखवा.
हा तलाव आहे पूर्ण आणि या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर इथं भक्त सांगतात या, अ, पाण्याचं पावित्र्य आहे. अ, अंगावरती जे खरूज नायटे वगैरे असतात, म्हणजे जे चट्टे पडतात, ते चट्टे या पाण्यात आंघोळ केल्यानंतर पूर्णपणे नष्ट होतात अशी भक्तांची भावना आहे, धारणा आहे. म्हणून दर्शनाला जायच्या आधी या ठिकाणी येऊन भक्त पूर्ण हातपाय धुतात किंवा आंघोळ करतात. या ठिकाणी एक मोतीबा अ, नावाचं देवस्थान आहे, जे खरूज नायटे घालवतं, ते आपण मोतीबा दाखवू तुम्हाला यासमोर. तर हे आहे मोतीबा देवस्थान. इथून आंघोळ करून गेल्यानंतर अंगावरचे खरूज आणि नायटे पूर्णपणे नष्ट होतात. तर इथून दर्शन घेतल्यानंतर नंतर आता देवीच्या मंदिरात लोक दर्शनासाठी जातात. इथं चप्पलचं स्टँड आहे, इथं आपण चप्पल सोडून मंदिरामध्ये प्रवेश करूयात. आणला गंध तू परत? छान लागला पाहिजे बघा. झाला, धर ना पैसे तुला, पैसे धर ना. चालेल, चालू चला. तर चला आपण एंट्री करूयात आतमध्ये. अं, या ठिकाणी अं, एक छोटं बाळ आहे, तिने गंध लावलेला आहे. नाव काय बाळा तुझं? काय?
लवली.
लवली.
हं.
अरे तुला बोबडं बोलती का?
नाही, हिंदी.
हिंदी बोलती? हिंदी बोलती. तुला मराठी येत नाही?
नाही.
मराठी येतच नाही?
थोडा थोडा.
थोडं थोडं येते, समजते ना? हे इथून आपण एंट्री करणार आहोत. मेन गेट आहे हे मंदिराचं. खूप जुनं बांधकाम आहे, अं, दगडी बांधकाम आहे. हे कधीचं बांधकाम आहे वगैरे आपण आतमध्ये काही भक्तांना विचारणार आहोत, पुजारी आहेत त्यांना पण विचारणार आहोत. तर अं, चला आपण आतमध्ये एंट्री करूयात. ही जी अलीकडची कमान आहे ही नवीन बनवलेली कमान आहे. ही फ्रंटची दिसते ही ही आता नवीन बनवलेली आहे, पण याच्या आधीची जी आहे ही दगडी कमान आहे. ही जी कमान दिसते ही कमान ही दगडी कमान आहे आणि बाहेरची आहे ही आता नंतर सिमेंटची बनवलेली आहे. थोडं अं, या ठिकाणी हे जे नवीन बांधकाम दिसतंय नवीन बांधकाम आहे, पण खास जे जुनं बांधकाम आहे ते हे दगडाचं काम आहे आणि मंदिर देखील पूर्ण दगडाचंच बांधकाम आहे. अं, तुम्ही जो हा राऊंड जर पाहिला, इथे एक दीपमाळ आहे, ही पण दगडाची आहे पूर्ण दगडी. हा जो राऊंड पाहिला तर हे खूप जुनं आहे, कधीचं बांधकाम आहे माहीत नाही, पण पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि दगडी बांधकाम हे सगळं अं, आपण अं, बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील जे श्री क्षेत्र गहिनीनाथ गड आहे, तसं गहिनीनाथ गडावरती अशा पद्धतीचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. तेच बांधकाम या ठिकाणी देखील पाहायला मिळतंय. आणि पाथर्डी तालुक्यातील जे अं, श्री क्षेत्र भगवानगड आहे, भगवानगडावर देखील अशाच पद्धतीचं बांधकाम आहे, ते बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी. या ठिकाणी या बाजूला ओम नमः शिवाय जे बोर्ड दिसतोय, इथं महादेवाचं मंदिर आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे समोर.
आणि पलीकडच्या स- अं, उजव्या बाजूला म्हणजे तिकडं गुरुदत्ताचं मंदिर आहे. चला आपण मंदिरात प्रवेश करूया. इथं हे एक मेन गेट आहे, हे पूर्ण दगडाचं आहे आणि याच्यावरती नक्षी पहा, थोडं जवळून दाखवा त्याची नक्षी. त्याच्यावर नक्षीकाम जे आहे ते खूप सुंदर अशा प्रकारचं नक्षीकाम आहे. जवळपास एकसारखं सगळ्या खांबावरती नक्षीकाम दिसतंय. छोटी छोटी डिझाईन आहे आणि काळ्या दगडामध्ये, काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं आहे. तर हे साधारण कधीचं बांधकाम आहे, आपण काही आतमध्ये पुजारी आहेत त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूयात. आतमध्ये जर खांब पाहिले तुम्ही तर खांब पहा, हे चार खांब जे आहेत हे पूर्ण चारही खांब एकसारखे आहेत आणि वरती देखील हे दगडाचं छत आहे. हे काळ्या प्युअर पाषाणामधलं आहे, खूप जुनं बांधकाम आहे, कोरीव बांधकाम आहे आणि याच्यावरती नक्षीकाम जे आहे ते देखील सुंदर आहे. या ठिकाणी छोट्या छोट्या मूर्ती कोरलेल्या आहेत. याच्यावरती आता कलर नंतर बऱ्याचसा दोन तीन वेळा कलर, पाच दहा वेळा कलर मारलेला असेल तर थोडंसं चेहरे वगैरे डाऊन झाले, पण छोट्या छोट्या मूर्ती आहे त्याच्यावरती. हे सगळं कोरीव काम आहे. अं, या ना समोर या, हे दाखवा थोडंसं वरचं दगडी काम. हे पहा तुम्ही दगडी काम पाहू शकता, एकदम जबरदस्त दगडाचं काम आहे. इथं गणेशाची मूर्त आहे आणि हे पहा तुम्ही इथं देखील दगडाचं काम आहे, पूर्ण दगडी का बांधकाम आहे सगळं. हा, आपण या ठिकाणी देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. या ठिकाणी अं, हे पुजारी आहेत, देवीचे मुख्य पुजारी, ते आपल्या भेटलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय?
श्री भागवत गंगाराम गुरव.
अं, हे गुरव पुजारी आहेत, देवीचे मेन पुजारी आहेत बोल्हाई मातेचे. अं, मला थोडंसं या मंदिराबद्दल माहिती हवी होती. हे सगळं दगडी बांधकाम आहे, अं, दगडी बांधकाम हे कधीच आहे, पुन्हा म्हणजे तुम्हाला काही माहिती आहे का, हिस्ट्री काय आहे या मंदिराचं बांधकाम कधी झालेलं आहे?
बांधकाम पांडवकालीन झालेला आहे.
पांडवकालीन बांधकाम आहे. अं, तर पहा प्रेक्षकांनो, हे विशेष आहे, पांडवकालीन हे दगडी बांधकाम झालेलं आहे. तर मला अजून एक तुमच्याकडनं माहिती हवी आहे, या ठिकाणी जे मेंढीमधला बकरा कापला जातो तर त्याचं महत्व काय आहे आणि जे शेळीमधलं बोकड कापलं जात नाही त्याचं महत्व काय, म्हणजे का नाही, देवीचं काय वैशिष्ट्य आहे?
महिषा देवीचं म्हणजे महिषा आहे, ह्याला हा येडका आहे, बोकड नाही आहे, हा येडका आहे, महिषा आहे.
येडका आहे देवीच्या जो वाहन आहे येडका आहे,
हा त्या येडका आहे, महिषा, त्याला महिषा म्हणतात. काय हो, त्याच्याकरता ते बोकड जे आहे हे मेंढ्याचा लागला आहे, मेंढा आहे हा, हा इथं चालला जातो.
महिषा म्हणतात त्याला. हा,
देवीला नैवेद्य चालत पुरणपोळीचा आहे, पण हा दैत्यांचा नैवेद्य आहे तो महिषाचा
पुरणपोळी तो महिषाच आहे. म्हणजे मेंढीमधला जो बालिंगा असतो दैत्य, त्याचा इथं अं, दैत्याला निवेद असतो, देवीला पुरणपोळीचा निवेद असतो.
दैत्य
आणि जे शेळीमधलं बोकड असतं ते का कापलं जात नाही, त्याचं कारण काय?
ते कापलं जातं. हा, कारण देवीला ते पहिल्यापासून लागत चालतच नाही ह्या ठिकाणी, नावच घेत नाही त्याचं असं.
नवस बोललेलं असतात. पण इथं हवेली तालुक्यामध्ये अं, कुणी शेळीचा बोकड कापत नाही किंवा बाहेरचे लोक त्याचं मांसाहार पण करत नाहीत, त्याचं कारण काय?
हा, त्याचं विशेष असं कारण आहे की त्या हा महिषा आहे ना, त्याचा प्रकार तो आहे.
हा.
तिथं बोकड आहे ना, त्याचं नाव घेत नाही आणि तुम्ही घेतलंय काय नाव घ्यायचं नाही त्याचं, कारण म्हणून ते कापलं जात नाही किंवा त्यांना मोठ्या कुठेही खातलं खाल्लं जात नाही, पाण्यात पाणी सुद्धा ओलांडलं जात नाही.
नाव घ्यायचं नाही, पाणी सुद्धा ओलांडत नाही त्या परिसरात.
तसंच देवी
खूप सत्व आहे देवीचं. या ठिकाणी त्याचं नाव पण घेत नाहीत आणि पाणी सुद्धा ओलांडत नाहीत. या ठिकाणी फक्त मेंढीमधला जो बालिंग असतो तोच कापला जातो. हवेली तालुक्यामध्ये स्ट्रिक्ट पाळलं जातं. खूप सारे माझे मित्र आहेत तिथलचे, ते आमच्या सोबत आले तरी बाहेर हे सगळं पाळतात. म्हणजे पुणे जिल्हा सोडून बाहेर आले तरी देखील पाळतात. तिकडे ते चिकन खातील पण बकऱ्याचं मटण खात नाहीयेत, ते फक्त मेंढीमधलं बालिंगाचं मटण खातात. देवीला या ठिकाणी खूप सारे नवस करतात. बाहेरच आपण
त्या ठिकाणी पुजारी देवीला कौ लागला जातो. देवी उजवी जर दिली तर शांत म्हणजे व्यवस्थित बरं होतं, चट्टे नायटे मोरवाड होतं, देवी पावन होती. हो.
पांडवकालीन मंदिर आहे, खूप सारे चमत्कार आहेत देवीचे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी रविवारी सकाळी ओलांडा निघतो इथून. ती पालखी काय असते रविवारी ओलांडा काय
सकाळी आई साहेबांची त्रिकाळ पूजा आहे. सकाळी सहा वाजता आरती होती, दुपारी बारा वाजता, संध्याकाळी आठ वाजता, तीन टाइम पूजा देवीची केली जाते.
दररोज?
हा दररोज.
आणि रविवारी काय असतं रविवारी?
रविवारी मेन वरांडा तो वरच्या देवीला जातो, वरून तो खाली येतो. भाविकांनी तो वरांडा घेतला त्यांच्या मनाचा म्हणून परिपूर्ण होतो.
बरं, तिकडची देवी आणि हे देवी म्हणजे काय, दोन देवी कसं काय?
हा, हे माहेरघर आहे ती आई साहेबांचं, वरची देवीचे माहेर माहेरघर.
कोणतं डोंगरावर आहे ते माहेर घरी आणि हे आहे ते
हे आई, हे ही आई आहे, ही मुलगी, हा ही मुलगी, ही मुलगी आणि ती आई आहे, ही मोठी आई.
ही आई आहे आणि ती मुलगी आहे. अच्छा, ती आई आहे, मोठी आई आहे.
हा हो,
म्हणजे आता आपण आता जाणार आहोत त्या डोंगरावरती, तिथं आई आहे आणि ही त्यांची मुलगी आहे, म्हणजे यांचं ते माहेर आहे.
ती मुलगी.
आपण आता त्या ठिकाणी पण जाणार आहोत.
त्याला ह्या प्रख्यात असं म्हणतात की मोठी आई ती वरची देवी म्हणजे मोठी आई आणि बारकी आई असं
अच्छा, मोठी आई आणि छोटी आई, जुनं माहेर घरी.
जुनं माहेरघर आहे, देवीचं माहेरघरच म्हणायचं.
तर अशा प्रकारचं हे आहे. आपण आता जे पाहिलेलं आहे जे कुंड, तिथे लोक येऊन हातपाय धुतात, आंघोळ करतात आणि तिथं जे मोतीबा आहेत तिथं दर्शन घेऊन लोक देवीच्या मंदिरात दर्शनासाठी येतात.
ते तळ आहे, त्याला रंकाळा तलाव आहे, रंकाळा तलाव.
काय म्हणतात त्याला?
हो. आणि तसंच दा त्याच्यावरच्या पाण्याने आंघोळ बिंघोळ केली नायटे बिटे बरे होतात.
त्याचं वैशिष्ट्य काय तलावाचं? अच्छा,
देवीच्या वरचं एक टाक आहे, त्याची आंघोळ केली की नायटे बरे होतात.
वरती पण एक टाकी,
हा एक टाके आहे.
आपण ती पण टाकी दाखवायचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.
तसंच ह्या तळ्यामध्ये पंढारणे पठारे भाऊ त्यांनी आणि धारेवाल माणिकचंद धारेवाल त्यांनी इथं भीमाचं पाणी सोडून देवीला आंघोळी करता आणलेलं आहे. तिथं सांगा अण्णासाहेब पठारे आमदार, बापूसाहेब
अच्छा, म्हणजे जे हा आमदार बापूसाहेब पठारे, अण्णासाहेब पठारे आणि माणिकचंद धायरीवाल, म्हणजे आर एम डी जे म्हणतो आपण, कृपेने पाण्याची व्यवस्था केलेली आहे इथं.
धारेवाल हा भाविकांच्या आंघोळीची सोय केलेली. नारळ
आम्ही एकदा वरती जाऊन येतो.
आता ही माहिती कुठे द्यायची?
ही युट्यूब चॅनल जाते, युट्यूबला.
पुंडलिकावरणे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की बोल्हाई माते की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. लावलेलं आहे.
नारळ बुजून ते
धन्यवाद तुमचं दर्शन.
आयुष्य तुम्ही दरवेळी माहिती देतो, अगोदर मला सांगितलं.
नाही, रविवारी परत येणार आहे मी. समोरून घ्या एक मिनिट फक्त.
पण हे देवस्थान माझ्या मेन देवस्थान हीच
हो हो, भोलाई मातेचं मंदिर दुसरीकडे मेन नाही, मेन महत्वाचं आहे.
नाही इथं.
चला बस झाले. तर दर्शन घेतल्यानंतर आता आपण इथून बाहेर पडतोय. हे बाहेर पडण्याचा दरवाजा आहे आणि इथून बाहेर पडल्यानंतर तुम्ही हे या साईडचं मंदिर पाहू शकता. मी तुम्हाला जे मका म्हटलं, उजव्या साईडला जे दत्त मंदिर आहे ते आपण दत्त मंदिरात दर्शन, ते दत्त मंदिर आहे या साईडला दत्त मंदिर आणि पलीकडच्या बाजूने जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे. तर चला आपण दत्त मंदिरामध्ये दर्शन घेऊया. थोडं जवळून घ्या मूर्ती. बस. तर इथं हा जो चौक आहे हा इकडे डोंगरगावकडे रस्ता जातो, डोंगरगाव आणि भीमा कोरेगाव पेरणे फाट्याकडे रस्ता जातो. इथं मंदिर आहे देवीचं. आणि मी तुम्हाला एक विशेष खास जी जागा दाखवत आहे ती जागा म्हणजे इथे एक रूम आहे आणि या रूममध्ये जर कुणाचा देवीला केलेला नवस असेल किंवा यात्रा असेल तर या ठिकाणी जे भोलाई मातेला नवसाला जे मेंढीमधले बकरे कापले जातात, म्हणजे मेंढीमधला जो बालिंगा असतो त्याला इकडे बकरे म्हणतात, तर ते बकरे ज्या ठिकाणी कापलं जातं या ठिकाणी देवीला शिळीमधलं जे बोकड असतं ते बोकड चालत नाही, त्याचे कारण आपण तर पाहिलेलेच आहेत. पण ते बकरं जे कापतात, मेंढीमधलं जे बालिंगा कापतात ते कापण्याचं ज्या ठिकाणी एक रूम आहे त्या रूममध्ये आपण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. यासमोर इथं ती रूम आहे. जर नवस असेल किंवा यात्रा असेल तर बकरे कापण्यासाठी ही जागा आहे. तर ही जागा मी तुम्हाला दाखवतोय. तर आता आपण आलेलो आहोत तिकडे बकरे कापल्यानंतर बकरे कापल्यानंतर जे नवसाला किंवा यात्रेला जे लोक इथं शिजून जे त्यांची पंगत वगैरे करतात ती करण्यासाठी या ठिकाणी जागा आहे. समोर एक वडाचं झाड आहे आणि पत्र्याचे काही शेड मारलेले आहेत, काही चुली बनवलेल्या आहेत आणि या ठिकाणी सुंदर असं त्यांची व्यवस्था आहे. या आधी आपण पाहूया. या ठिकाणी बऱ्याचशा लोकांच्या आत्ता पंगती चालू आहेत, बऱ्याचशा लोकांचे नवस ते या ठिकाणी फेडण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना हीच ती जागा आहे. या ठिकाणी त्यांच्या पंगती चालू आहे. जे नवस वगैरे किंवा यात्रेला जे काही असतं ते इथं फेडण्यासाठी भक्तगण येत आहेत. भरपूर प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे, चुली चालू आहेत.
मागच्या बाजूने तुम्ही मंदिर पाहू शकता, सुंदर असं मंदिर आहे आणि दगडी बांधकाम पूर्ण मागच्या बाजूने खूप मोठं मोठ्या मोठ्या भिंती आणि त्याची तटबंदी एकदम जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, आपण
बोल्हाई मातेच्या दर्शनासाठी आलो असताना तिथे गेल्यानंतर आपल्याला समजलं की ही जे मंदिर दिसतंय तर हे त्याच म्हणजे बोल्हाई मातेचे ह्या आईसाहेब इथं आहेत, म्हणजे त्या देवीचीच ही आई आहे आणि आईचं मंदिर इथे डोंगरावरती आहे आणि ते जे आहे ते मुलीचं मंदिर आहे. म्हणजे बोल्हाई मातेचं हे माहेर आहे, माहेर घरी आपण आता आलेलो आहोत आणि हे जवळ आहे, म्हणजे गावाच्या बाजूलाच आहे. हे कमान दाखवा, ह्या कमानीतून आतमध्ये गेलं कीच बोल्हाई मातेचं मंदिर जवळ आहे. आणि इथं समोरच ही जी शाळा आहे, अनुसया तुकाराम पठारे कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, म्हणजे या ठिकाणी कॉलेज पण आहे, शाळा पण आहे. आणि हे देवीचं मंदिर आणि हे बोल्हाई मातेचं जे वाडेबोल्हाई जे गाव आहे, तर हे वाडेगाव आणि बोल्हाई मातेचं मंदिर हे सगळं जवळजवळ आहे. तर आपण आता माहेर घरामध्ये आहेत, तर चला आपण पाहूया, वरती जाऊन दर्शन घेऊया आईसाहेबांचं. म्हणजे जी बोल्हाई माता आहे मेन, त्याच देवीची ही आई आहे. तर आपण आता माहेरामध्ये आलेलो आहोत आणि आईसाहेबांचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी छोटासा कुंड पण आहे, हा कुंड आपण पाहूया इथे पाणी आहे का. हे घ्या आता कुंड. हा जो कुंड आहे इथं पहिलं उतरून हातपाय धुवायचेत किंवा आंघोळ करायची. अंगावरती जर खरूज नाईटे काय असेल तर ते या पाण्याच्या पवित्र पाण्याने ते नष्ट होतं. त्याला असं लोखंडी बॅरिगेड लावलेले आहेत आणि हा प्युअर दगडामध्ये खडकामध्ये हा कुंड आहे. हे आईसाहेबाचं मंदिर आहे आणि सुंदर असा डोंगराच्या वरतून असा खाली व्ह्यू दिसतोय. इकडे समोर जे दिसतंय इकडं भीमा कोरेगाव आणि पेरणे फाटा आहे, मधून डोंगरगावरून रस्ता आहे, एकदम जवळ आहे. आणि हे ते कॉलेज आहे, ही कमान आणि इकडं वाडेगाव आहे दिसतंय समोर ते, आणि वाडेबोल्हाई यामुळे याचं नाव पडलेलं आहे.